प्रत्येक वेळी तुम्ही जिथे आम्हाला आवाज देताल तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही उभे राहिलेलो आहोत. या उद्देशाने पूर्ण समाज, जिल्ह्यातील समाज आपल्यासोबत उभा टाकलेला आहे. आपले हजरत ख्वाजा गरीबुद्दीन शाह रुग्णालय या
सर्व जाती घटकातील लोक या ठिकाणी या रॅलीमध्ये उपस्थित आहेत आणि सर्वांच्या वतीने दादाचा सत्कार होणार आहे.
वर्षावात आदरणीय मनोजदादा जरांगे यांचं मंचाकडे आगमन होत आहे. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करतील, त्यानंतर मंचाकडे आगमन करतील. मंचाकडे आगमन झाल्यानंतर सहा आंदोलन करते, जे निवडक सहा आंदोलन करते आहेत ते सहा आंदोलन करते फक्त मंचावर येऊन आदरणीय.
तुम्हाला आवाज आला तरी ठीक आहे, कारण आपल्या मनात आपल्या विचारात आपल्याला परिवर्तन करायचंय. कारण आपली जात कव्हा नाही ती दशकानंतर एकत्र आली, त्याचा आनंद आपल्याला असू द्या. आपण ह्या रॅल्या सुरू करण्याचा उद्देशच त्यांच्यापासून सुरुवात झाली. छगन भुजबळना ओबीसीचे नेते एकत्र केले आणि सगळ्यांना एकमुखाना मागणी सुरू केली मायबाप मराठ्यांनी. ज्या शेकडो वर्षापूर्वीच्या मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहेत, या नोंदी रद्द करा अशी मागणी छगन भुजबळनं सुरू केली. या सरकारी नोंदी आहेत. छगन भुजबळच्या 100 पिढ्या जरी आल्या तर त्याच्या काय बापाची जागिरी नाही तर रद्द करायला. छगन भुजबळ, तू फुकट आरक्षण खातोय 16% आमचा. तुला फुकट खायची सवय लागली चारही बाजूला. फुकट वरबडायची सवय लागल्यामुळं तुझ्या डोळ्यात तुझे डोळे सुद्धा गेलेत. तू इतकं पाप आणि पातक करायला लागला की तुला भान सुद्धा नाही राहिला तू कशाची मागणी करतो आणि तू कोणत्या पदावर बसलाय. ज्या संविधानाने तुला पदावर बसवलं तुला याचंही भान नाही राहिलं की तू मागणी काय करतोय. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या ह्या सरकारी नोंदी आहेत, ह्या कुणालाच रद्द होत नाहीयेत. माणूस किती विरोधी असावा, किती जातीवाद असावा, किती एखाद्या जातीविषयी त्याच्या मनात द्वेष असावा, मराठ्यांविषयी किती आकश ठासून भरलेला असावा, याचं उत्तम उदाहरण जातीवादाचं म्हणजे फक्त छगन भुजबळ. मराठ्यांच्या नोंदी रद्द करायचं धाडस त्यांनी केलं. आपल्या सरकारी नोंदी आहेत. ओबीसीला जे आरक्षण दिलं, या भारत देशात एकाही ओबीसीची सरकारी नोंद नाही. भारत देशात मराठाच एक अशी जात आहे की भारत देशात फक्त मराठ्यांच्याच सरकारी नोंदी सापडल्या. तरीही यांची मागणी मराठ्यांच्या नोंदी रद्द करा. या धाराशिव जिल्ह्यातून आणि या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, या आमच्या सरकारी नोंदी आहेत, याच्यातली एकही नोंद रद्द केली तुमचे 288 उमेदवार मराठ्यांनी पाडलेच म्हणून समजा. तुमच्यात हिंमत असली तुम्ही फक्त नोंदी रद्द करून दाखवा, मग मराठ्यांची ताकद काय असते मग तुम्हाला आम्ही दाखवतो. आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. जर का आमचा संयम सुटला तर या राज्यात आम्ही एकटेच मराठे 50-55% सगळ्यांची पाठ पुरवण्याची ताकद एकट्या मराठ्यात.
आम्हाला त्या वळणावरती नेऊ नका. छगन भुजबळ तुमच्या सरकारचा मंत्री आहे, त्याला समजून सांगा. त्याला जातीय तेढ निर्माण करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. धनगर बांधवांचा आणि मराठ्यांचा कधीच वैर नाही, कधी विरोधही नाही. ही छगन भुजबळ इतका अपिशा पायाचा आहे, याने धनगर बांधवात आणि मराठा बांधवात सुद्धा वाद लावायचे ठरवले. धनगर बांधवांना माझी विनंती आहे, विनंतीशिवाय नाविलाज हे दुसरं काय करू शकत नाहीत आम्ही. तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या, नाही तर तुमचा प्रश्न तुमच्यापाशी, आमचा प्रश्न आमच्यापाशी, वेळ आल्यावर बघू. विनंती करणं माझं काम आहे. धनगर बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यामुळं नाही, कोणाच मुळे धक्का लागू शकत नाही, कारण तुमचा वेगळा प्रवर्ग आहे. त्यामुळं धनगर बांधवांसाठी, धनगर बांधवांच्या आरक्षणाला देव जरी आला तरी धक्का लावू शकत नाही, हे अगोदर समजून घ्या. छगन भुजबळचं ऐकून फुकट इकत भांडण घेऊ नका. गोरगरीब ओबीसीत आणि गोरगरीब मराठी छगन भुजबळचं ऐकून वाद लावू नका. आमची इच्छा नाही कोणाशी वाद करायची, भावना समजून घ्या. ही छगन भुजबळ नादी लावतोय, कोणाला म्हणतो आमदारकी देईन, कोणाला म्हणतो महामंडळ देईन. अरे बाबा छगन भुजबळ, तू थांब रे थोडं, जरा दम धर. वा कार्यक्रमात लावतो मी, तू थोडं थांब. आणि तसं बी येवल्यातले लोक तुला निवडून येऊन बी देत नाहीत ह्या बारीने. तू 7-8-10 म्हशी घेईन, एखादा हाल्या घेईन, हिंड तिकडं आता. बेट्या तू माझ्या नादी लागू नको म्हणलो होतो तुला मी. तुझ्यावर इतकी वाईट वेळ तुझ्या उभ्या जिंदगीत आली नसेल, इतकी वाईट वेळ आणि नाही तर मग मराठ्यांचा द्वेष सोडून दे. या धाराशिवच्या आई तुळजा भवानीच्या पवित्र दरबारातून आणि पवित्र भूमीतून तुला जाहीर आव्हान करतो, तू इथून पुढं तरी मराठ्यांच्या नादी लागू नको, मराठ्यांविषयीचा द्वेष सोडून दे. याच मराठ्यांनी तुला मोठं केलेलं आहे, आणखीन मोठं करते, नाही तर हेच मराठे तुला पायाखाली कायमचं दाबतील. माझ्याकडे येवल्याचे लोक आलते, ते मला म्हणले तुम्ही जर म्हणले त्याला निवडून आणा तरी आम्ही पाडणार आहे त्याला. माझ्याकडे जामनेरचे बी आलते, गिरीश महाजनच्या मतदारसंघात, ते बी कावा मावा रोवून रोवून वळवळ होती त्याला.
त्याच्या हे ध्यानातच नाही, 1,36,000 त्याच्या मतदारसंघात कुणबी मराठे एकटे. शेवटी ते कुणबी जरी असले तरी मराठे त्यांना आमचे पाहुणे आहेत. तिथले दोन्ही नगराध्यक्ष माझ्याकडे आले, ते म्हणले आता तांगाच पलटी करतो आम्ही. मराठ्यांच्या नादी लागायचं नाही, मराठ्यांचं वाटोळं करायची भूमिकेत कोणी यायचं नाही. मी काय चुकीचं केलं? मी आज मराठा समाजाला सवाल विचारायला आलोय, मी काय चुकीचं केलं? आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाही सांगतो, तुम्ही विनाकारण गैरसमज पसरू नका आणि छगन भुजबळ हाताखाली धरून ओबीसीत आणि मराठ्यात वाद लावू नका. आम्ही काय चूक नाही केली. हे जर जातीसाठी एवढे कट्टर आहेत, यांना आरक्षण असून हे सगळेजण सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र यायला लागले. म्हणजे हे जर एकत्र आले तर जातीवाद नाही, आणि मराठे जर एकत्र आले तर जातीवाद. वारे न्याय. तुम्ही लोकांना पाडता त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्यांनी एखादी बार तुम्हाला टंगडीत धरून आपटीलं पाळलं तर जातीवाद. वारे न्याय. तुम्ही एकत्र आलात, आम्ही आनंदाने तुम्हाला बघितलंय. आमच्या डोळ्यात देखता 1994 ला तुम्ही 16% आमचं आरक्षण घेतलं, मराठ्यांनी आनंदाने बघितलं. तुम्ही ज्या वेळेस एकत्र येता त्यावेळेस आम्ही आनंदाने बघितलं, पण आम्ही एकत्र आल्यावर तुम्ही आमच्या जातीवाद येत म्हणून आम्हाला डाग लावला. मराठे जातीवादी असते तर 25 वर्ष मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलं नसतं. कोणता जातीवाद आम्ही केला? आंतरवालीला शांततेत आमरण उपोषण सुरू झालं, लाठीचार्ज आमच्यावर झाला. फडणवीस साहेब, छगन भुजबळला बळ द्यायचं कमी करा. छगन भुजबळ इतका अतिशय पायाचा आहे, त्याच्या सहित ते सुद्धा तुम्हाला जेलला घेऊन जाईल. छगन भुजबळच्या नादात राज्यातला अख्खं भाजप संपून बसताल. मराठे तुमचे विरोधक नाही आहेत आणि असण्याचं कारण सुद्धा नाही. पण छगन भुजबळचं ऐकून तो बोलत नाही ना माझ्या विरोधात, माझ्या जातीच्या विरोधात बोलत नाही ना, ते का रट्ट्यात वाजवीन त्याला मी.
ते एकदाच बोलला होता तर आणखीन त्यांनी थोपाडच केलं नाही. आपल्याला कस का अवघड असतो. तो मराठ्याचा असो नाही ते कुणाचा असो, कोणचा नेता असो, माया जातीच्या विरोधात बोलला की नाही वाजेला. तू मागून कुणीतरी नाव घेतलं म्हणून मला बोलायला लागलं, त्याचं नाव बी मी घेत नाही.
तुम आगे बढ़ो मनोज दादा, तुम आगे बढ़ो. अरे जय भवानी, जय भवानी. यानंतर सन्माननीय मनोज दादा जरांगे हे मंचाकडे आगमन करतील. केवळ मनोज दादा जरांगे मंचावर येतील, बाकी कोणीही मंचाकडे यायचं नाही. मी 6 आंदोलनकर्त्यांना मंचाकडे आमंत्रित करतोय. हे 6 आंदोलनकर्ते आपल्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं.